हा बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव तथागत भगवान बुद्धांचा, पूजनीय भिक्खू संघाचा, पंचरंगी धम्मध्वजाचा. मान्यवरांच्या हस्ते आपले आदर्श बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार समर्पित करून मान्यवरांनी विनम्र भावे अशा प्रकारचं या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे. सर्व जयंती मंडळाचे सन्माननीय पदाधिकारी, जयंती मंडळाचे अध्यक्ष उत्तमभाई कंधारे, सचिव ॲडव्होकेट हर्षवर्धनजी गायकवाड, कोषाध्यक्ष दादारावजी पंडित आणि सर्व जयंती मंडळाचे सन्माननीय पदाधिकारी यांनी पुष्पहार समर्पित करून अभिवादन केलेलं आहे. मान्यवरांना विनम्र विनंती आहे, अधिकचा विलंब न लावता विचार मंचावर स्थानापन्न व्हावं.
Hello check. Hello check.